माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती पर तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत पावसाला जेव्हा बोलवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला आणि जव्हा बोलवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला म्या तरी काय करू माझे बाई म्या भित्रा नाही गे पर आपल्या मुलाबाळांची माझ्या म्हाताऱ्याची तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची बुकेन झालेली फरफट मला बघवत नाही माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावर उभा राहून आभरा लागायची का तर आपल्या दण्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून पण मला रिकामा बघता मुकी जनावर गमकमान बसायची अगं माझ्या मुख्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळ सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतो माझ्या पोराला सांग साध्यातला साधा शिपाई हो पण शेतकरी कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार वाढतोय ही सरकारी हलकट अधिकारी हात चला ना टेबला घालणं पैक मिळवते आणि आम्ही आमच्या कष्टाच घामाच पैको मारतो या तरी आम्हाला ते नाही मिळत माझ्या मातारी म्हाताऱ्याला सांभाळ रागी टायती पण लय माया होत्या माझ्या जनावरांना रुसायला नको लावस माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस लय झालं तर रानावनात सोडून दे पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ तिला माझा एक गोड मुका दे कोरीला लय काम लावून नकस माझे बैस सात जन्माच फेर घेतलं होत पर अर्ध्यात सोडून जापया मला माफ कर तू तुझाच